S C News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. गेल्या अनेक वर्षांपासून तालुक्यातील नांदूर शिंगोटे मानोरी परिसरातील विविध ठिकाणच्या शिवार रस्त्यांच्या दुरवस्थेबाबत येथील संघर्ष ग्रुपचे अध्यक्ष संदीप शेळके यांनी आमदार माणिकराव कोकाटे यांच्याकडे समस्या मांडताच तात्काळ परिसरातील विविध रस्त्यांवर ठिकठिकाणी मुरुम टाकून मोऱ्या टाकण्याच्या कामास सुरुवात झाल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे व रस्त्याच्या दुरुस्ती कामास सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तालुक्यातील नांदूर शिंगोटे मानोरी रस्त्याची झालेली दुरवस्था तसेच गर्जे वस्तीवरील रस्त्यावर असलेले नाले आणि त्यात साचत असलेले पाणी यामुळे शेतकऱ्यांना आपला शेतमाल ने आण करणे मुश्किलीचे झाल्याने तसेच परिसरातील विद्यार्थी वर्ग व नागरिकांना मार्गक्रमण करणे जिगरीचे होत असल्याचे पाहता येथील संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप शेळके यांनी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांना संपर्क करून दुरवस्थेबाबत माहिती देताच त्यांनीही तात्काळ येथील रस्ता दुरुस्ती कामास मंजुरी मिळवून देता रस्ता दुरुस्ती कामास सुरुवात करण्याचे आदेश दिले. परिसरातील मुरुम टाकून मोऱ्यांची दुरुस्ती करण्याच्या कामास येथील पंचायत समिती माजी सभापती लक्ष्मणराव शेळके, संघर्ष ग्रुपचे अध्यक्ष संदीप शेळके, दत्ता मुंगसे, सुरेश कुचेकर, शरद दौंड, तुकाराम मेंगाळ, सोमनाथ शेळके, सुरेश शेळके आदींच्या हस्ते श्रीफळ वाढवून रस्ता दुरुस्ती कामास सुरुवात करण्यात आली. या रस्त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना आपल्या शेतातील माल काढणे व बाजारपेठात नेणे सोपे होणार असून त्यामुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. या प्रसंगी दामू गर्जे, नामदेव गर्जे, सखाराम दौंड आदींसह नागरिक उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी प्रकाश शेळके.
रस्त्याचं काम आमदार कोकाटे साहेबांच्या प्रेरणातून होत आहे, याबद्दल प्रथमतः मी कोकाटे साहेबांचे आभार मानतो आणि त्यांनी दिलेल्या शब्दाचं त्यांनी पालन केलं याबद्दल त्यांचे पुनश्च एकदा आभार मानतो. आणि आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं, सर्व या परिसराच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. आणि त्यांनी आमच्या ज्या सुविधा होती, जी जाण्या येण्याचा मार्गच बंद होता, मग गाड्या फुल पाण्यातून जायच्या, बंद पडायच्या, ते काम त्यांनी आम्हाला एवढ्या या कोविडच्या काळात तत्काळ मंजूर करून दिलं आणि त्या कामाला परवानगी दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद देतो. आणि
साहेब यांनी जो रस्ता आम्हाला मंजूर करून दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. खूप शेतकऱ्यांच्या इथं जाण्या येण्याच्या अडचणी होत्या. पाणी गाड्यातून पा पाण्यातून गाडी गेली का पाणी बंद पडायचे, गाडी गाडी बंद पडायची. त्यामुळे मी आमदार कोकाटे साहेब यांचे आभार मानतो. त्यांनी आम्हाला तात्काळ रस्ता उपलब्ध करून दिला.
हा रस्ता आम्हाला माणिकराव कोकाटे साहेबांनी इलेक्शनच्या आधी शब्द दिला आणि तो शब्द त्यांनी आज पाळला, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद आणि आभारी आहोत.
बऱ्याच दिवसापासून गर्जे वस्ती, दोंड वस्ती, शेळके वस्ती.
आवाळे वस्ती साधारणतः दोनशे ते तीनशे शेतकऱ्यांचा जाण्या येण्याचा मार्ग हा होता. गेल्या प दहा ते पंधरा वर्षापासून इथं मोऱ्यांची मागणी शेतकरी करत होते. हीच मागणी आम्ही सर्वजण या तालुक्याचे आमदार कोकाटे साहेब यांच्याकडे मागणी मा मा मांडली आणि इथल्या शेतकऱ्यांची जी परिस्थिती ती आम्ही त्यांना स दाखवली. तसेच या बा या गटाचे गणाचे आमचे मार्गदर्शक लक्ष्मण नाना शेळके यांनाही आम्ही इथली परिस्थिती त्यांच्या कानावर टाकल्यानंतर त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आम्ही ही सगळी परिस्थिती समोर सांगितल्यानंतर आम्हाला तात्काळ आठ दिवसात कोकाटे साहेबांनी होकार दिला आणि हे काम आम्ही लगेच चालू केलं. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, आम्ही आमच्या पद्धतीने जेवढं काम करतोय तितकं शक्य होईल तितके आम्ही आत्ताच्या कोविडच्या परिस्थितीमध्ये प्रयत्न करून लोकांना सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय. जे राहिलेले कामं आहे, जे कामं आम्ही कमिटमेंट केले असतील इलेक्शनच्या काळामध्ये, ते कामं आम्ही सर्व पूर्ण कर पूर्ण करणार आहे. पण ज्या कामांची अति तातडीनं गरज आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे या जाण्या येण्याचे जाणं येणं अवघड होत असेल किंवा शेतकऱ्यांचे कामं थांबत असतील, ते कामं आम्ही कोणत्याही परिस्थितीत पूर्णच करणार असा आम्ही या ठिकाणी शब्द देतो. आणि कोकाटे साहेबांनी आम्हा शेतकऱ्यांना जो मागितल्या मागितल्या जो काम करण्याला संधी दिली, जो काम करण्याची करण्यास सुरू करण्यास सांगितलं, त्याबद्दल मी ग्राम इथल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने, नांदूर शिंगोटे परिसराच्या वतीने या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांचे आभार मानतो. असेच त्यांनी आमच्या पाठीशी उभं राहावं आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावे अशी मी त्यांना विनंती करतो.